डॉल्फिन एंटरप्राइजेस, मुंबई आणि गोव्यामध्ये मिळालेल्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास कोकणवासियांच्या सेवेसाठी आमच्याकडे वॉटरप्रूफिंग आणि इपॉक्सी फ्लोरिंगची सगळी कामं करून मिळतील. आमचा पत्ता S3 109, Vedant Commercial Complex, Pokhran Road number 1, Vartak Nagar, Thane पश्चिम, sindhudurg. ॲड्रेस गुरुप्रसाद सामंत, 294, मालवण रोड, एअरटेल टॉवरच्या शेजारी, कुणकवळे, मालवण. अधिक माहितीसाठी संपर्क 9967612222.
काल जो रस्त्याचा विषय चालू आहे उबाठाकडनं आणि आमच्या शिवसेनाकडनं, त्याबद्दल मला थोडासा खुलासा करायचा आहे आणि ज्योती मॅडम यांचा आदर राखून त्यांना एक आम्हाला खुलासा करून सांगायची इच्छा आहे की जो रस्ता आहे तो पहिला आधी Kudal बाव सोनावडा रस्ता नाही. जो रस्ता हा मंजूर झालेला तो सुकळवाड तळगाव बाव आणि Kudal असा जॉईनिंग रस्ता आहे. मॅडम, तुम्हाला एक सांगू इच्छितो आहे की मी हा रस्ता 10 वर्षापूर्वीच झालेला, 10 वर्षापूर्वी झालेला. त्यावेळी संलग्न 7 किलोमीटरचा रस्ता, त्याच्यातला 4 किलोमीटरचा रस्ता तळगावकडे वर्ग करण्यात आला आणि त्यामुळे आमची जी बावकडनं येणारी, सोनावडा म्हणता तुम्ही, बावकडनं कुडाळपर्यंत येणारी माणसं वंचित राहिली. मग एक 10 वर्षात तुम्ही लोक कुठे होतात असा माझा तुम्हाला एक प्रश्न आहे. दुसरा विषय म्हणजे कसा रस्त्याचं सांगायचं म्हणजे की ज्यावेळी आम्ही एका चॅनलला 10 ते 12 जणांची मुलाखत दिली, ती मुलाखत आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवली आणि आमची परिस्थिती सांगितली की या रस्त्याला स्टे लागलेली, ती जरा तुम्ही स्टे उठवा. आणि जर असं तुमचं मत असेल की तुम्ही जर एक खासदार राऊत साहेबांना तुम्ही एक निवेदन दिलंय, त्याबद्दल मी तुमचं अभिनंदनच करतोय. कारण जर तुम्ही त्यांना निवेदन दिलं आहे, त्या निवेदनात असं म्हटलं आहे की त्यांना आदेश द्या, बांधकामवाल्यांना आदेश द्या की हे स्टे उठवा. जर बांधकामवाल्यांना आदेश स्टे उठवायचा दिला असता तर मला एक हास्यास्पद असं वाटतंय मॅडम की बांधकामवाले स्टे उठवत नाही. कोर्टाने जर स्टे उठवली आणि ती स्टे उठवली, निधी कोण देणार? मुख्यमंत्री देणार. मुख्यमंत्री आमचे आहेत, पालकमंत्री आमचे आहेत, उपमुख्यमंत्री आमचे आहेत, नारायण राणे साहेब आमचे आहेत, निलेश राणे साहेब पण आमच्या युतीचेच आहेत. त्याच्यामुळे सर्वांनी मिळून हा निधी आणलाय. आमचे पण बाकीचे आमदार आहेत, खासदार आहेत, उदय सामंतजी आहेत, केसरकर साहेब आहेत, आंग्रे साहेब आहेत, यांच्या माध्यमातूनच आम्ही पाठपुरावा करून योग्य कामं करत असतो. आता तुम्हाला जर सांगायचा एक उद्देश झाला तर कुडाळातली ही तुमच्या ह्याच्यामधली मी तुम्हाला कामं दाखवू इच्छितो. जवळजवळ 7 कोटीची कामं मी 8 दिवसात टाकली आहे बजेटमध्ये. 7 कोटी तुमच्या मतदारसंघातली आहे, गुलमोहर मतदार पानबाजारमधली आहेत, कुंभार वाड्यामधली आहे, तुपटवाडीचं पूल म्हणा, मस्जिद मोहल्लाचं पूल म्हणा, राम मंदिरचं सुशोभीकरण करायचं, अशी बरीचशी कामं आता आम्ही बजेटमध्ये टाकली आहेत. त्याच्यामुळे कामं करणं हा अरविंद करलकर यांचा पेशाच आहे. अरविंद करलकर लोकांचं म्हणणं आहे की अरविंद करलकर आता उगवलाय. त्यांना मला एक असं उत्तर द्यायचं आहे की अरविंद करलकर 25 वर्षापासून शिवसेनेत आहे. ज्यावेळी नारायण राणे साहेबांनी ज्यावेळी शिवसेना सोडली आणि राणे साहेबांनी ज्यावेळी झेंडा घ्यायला खाण्यावर तयार कोण नव्हता, त्यावेळी अरविंद करलकर, जिजल गावकर, नागेश करलकर, दिलीप परब, प्रकाश राणे आणि लाडोबा परब आणि त्यांचे बंधू हरी परब यांना घेऊन, तसेच संतोष सावंत आणि अजित हडकर हीच शिवसेना होती. ती शिवसेना आम्ही तळागाळापर्यंत पोहोचून सगळीकडे पसरवली. त्यावेळी कोणाची हिंमत पण नव्हती एक शिवसेना शब्द बोलायला. तेव्हापासून आम्ही शिवसेनेत आहोत. फक्त काय व्हायचं, वैभव नाईक कणकवलीतनं इकडे आले, इकडे आल्यावर ते फक्त नगरसेवकच होते. मला त्यांना असं सांगायचं, त्यावेळी अरविंद करलकरच्या खांद्यात हात घालून ते बाजारपेठेत फिरायचे. त्यावेळी बाकी कोण पक्षात नव्हता. आणि नंतर येऊन एकदा ते पडल्यानंतर परत आमदार झाले, तोपर्यंत अरविंद करलकर चालत होते. आणि आता ज्यावेळी अरविंद करलकरांची गरज नाही तेव्हा अरविंद करलकर यांना बाजूक केलं गेलं. त्याच्यामुळेच आम्ही कुठेतरी एक शिंदे साहेबांचा विचार करून आम्ही शिंदे साहेबांसोबत आहोत. त्याच्यामुळेच आम्ही शिवसेना पक्ष आहोत. या दृष्टीने माझं असं सांगणं आहे की पूर्ण ह्या रस्त्याचा अभ्यास करा. तुम्ही बांधकामवाल्यांकडे विचारू शकतात, कोणी त्यांच्याकडनं कोणी लेटर नेलं ह्या स्टेचं आणि कोणी कागदाची पूर्तता केली. आणि मला एक सांगायचं आहे मॅडम तुम्हाला की तुमच्याच रस्त्याच्या बाजूला हल्ली जो एक हे बांधणारा संरक्षण भिंत प्लस एक हे बांधला गेला, त्याच्यात सुद्धा मला सांगायचं की अर्धा रस्ता जो बांधारा बांधला तो हुरवला जातो का? त्यावेळी मी नगराध्यक्ष मॅडमांना फोन केला की माझ्याकडे कंप्लेंट येतात, पाणी रस्त्यावर येतो. म्हणजे सांगायचा उद्देश काय, पावळ्याचं पाणी पाष्टात जातं, अशी परिस्थिती झाली आहे सध्या उबाठा गटाची. सांगायचा उद्देश म्हणजे जो गटार बांधला 16-17 लाख रुपये खर्च करून बांधला तो गटार उरवला जातो का? मग त्यामुळे तुम्ही नगराध्यक्ष मॅडमांना विचारू शकता की लोकांची तक्रार घेऊन अरविंद करलकरने फोन केला की नाही. साधं तुमच्या वार्डातलं उदाहरण घ्या, हेमंत जळवी तुमचे एक बाजूवालेच आहेत, तुमचे धीर लागतात ते, त्यांना विचारा, त्यांना जी संरक्षण भिंत पाहिजे होती ती ह्या रस्त्यातनच घेतली आहे अरविंद करलकर यांनी, तिकडे एक घेतली. आणि ह्या रस्त्याला मॅडम दोन हे आहेत, ह्या आहेत बारकी ब्रिज आहेत दोन मोऱ्या आहेत, त्याच्यानंतर ह्या रस्त्याला दोन संरक्षण भिंत आहेत. त्यांना पण माहीत आहे, त्यांच्या पुढ्यातच मी त्यांना सगळं माहीत आहे मी कोणी पूर्तता केली ती. साधं सिद्धिविनायक हॉलच्या बाजूला माती आली रोडवर तरी अरविंद करलकरला पहिला फोन येतो. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या मतदारसंघात काम करा. माझ्या तुम्हाला भरपूर शुभेच्छा आहे. मी तुमचा मान राखतोय आणि आम्ही खुलासा केलोय. धन्यवाद. जय महाराज.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.